व्हिडिओला सुरुवात करते. मला मीशोवरून ना बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की आम्हाला ह्या कपड्याचे ड्रेसेस बनवून द्या, तुम्ही मागवू शकता का? तर मी मागवलं आहे. तर आम्ही चार की पाच असे कपडे सिलेक्ट केलेत. चांगले असतील तर त्यांना लिंक पण शेअर करायचे आहे. तर आधी मी ओपन करते. मी पहिल्यांदा मागवलं आहे, कारण मी प्रत्यक्षात स्वतः जाऊनच मी कपडा खरेदी करते. बघूया, अगर चांगला असेल तर आपण पाहू शकतो. रेट कमी असतं असं ते वाटतं त्यांना, तर म्हणले ठीक आहे मागवूया. पॅकिंग तर चांगली दिसते. काहीतरी असं कॉटन म्हणून सांगितले. कॉटन आहे की दुसरा कुठला आहे हा कपडा? कॉटन तर वाटत नाही आहे मला. ओके, हां, कपडा चांगला आहे, पण हा प्युअर कॉटन नाही आहे. मी कपडा पूर्ण ओपन केला आहे आणि असं दाखवते. माझ्या मते ह्याला आपण पॉलिस्टर बोलतो आणि त्याचं नाव काहीतरी ट्रिप असं काहीतरी आहे. आपण पायजाम्यासाठी जो वापरतो बटरस्केप, त्याच्यामध्येच उत्तम क्वालिटी आहे. डिझाईन खूप सुंदर आहे आणि उठून दिसतं असं. ह्याच्यामध्ये तुम्ही वन पीस बनवू शकता, फ्रॉक बनवू शकता, टॉप बनवू शकता. बरेच जण ज्या शिकणारे आहेत मला नेहमी विचारतात, माझ्याकडे जे कॉटनचे मटेरियल असतं मी स्वतः जाऊन दुकानात परचेस करते, त्यामुळे त्याचे रेट खूप हाय असतात. तर त्यांना ह्याच्यावरून पाहायचं होतं, तर मी मागवलं आहे. आता ज्यांना आवडलं त्यांना मी विचारणार आहे त्यांना बनवायचं आहे का. आधी आपण कपडा मोजून बघूया. पाच मीटर आहे आणि I think मला वाटतं दोनशे दोनशे पस्तीस की अडीचशे असं काहीतरी किंमत आहे. मी लिंक देणार आहे, तुम्हाला हवं असेल तर जे शिलाई करतात त्या मागवा. प्रॅक्टिससाठी हा खूप छान होईल तुम्हाला, म्हणजे एवढं महाग नाही बसणार. अडीचशेही पकडलं तरी पन्नास रुपये मीटर, म्हणजे तुम्ही जेव्हा शिव शिवता, नवीन शिकता तेव्हा तुम्हाला हा परवडेल असा हा कपडा आहे. डिझाईन पण खूप छान आहे, ह्याला अस्तरची गरज नाही. तुम्ही डिझाईन पाहू शकता, एकदम छान दिसतंय. कलर कॉम्बिनेशन मल्टी कलर असा हा कपड्याचा हे आहे आणि बॅकला असा हा प्लेन आहे. तर आता मोजून बघूया कपडा किती आहे. दोन, तीन, चार, बरोबर पाच मीटर आहे. कपडा जरा सुद्धा कमी नाही, पाच मीटर आहे. क्वालिटी छान आहे. आणि पन्ना किती आहे तेही सांगते मी तुम्हाला, कारण पन्ना कमी असेल तर ड्रेस बसत नाहीत अशा ह्याच्याने. किती आहे पन्ना ह्याचा?
एक मिनिट, व्यवस्थित पन्ना मोजून पाहते मी. एक्केचाळीस पन्ना आहे, एक्केचाळीस पन्ना आहे आणि कॉम्बिनेशन असं आहे. ह्याचं मी लिंक देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता, जे नवीन शिकणार आहेत त्यांच्यासाठी. आणि असंही रफटफ तुम्ही वापरू शकता, अस्तर नाही किंवा बिना अस्तरचं शिवू शकता. ड्रेस छान दिसेल, वन पीस छान दिसेल, फ्रॉक छान दिसेल. अशा पद्धतीने मी चार पाच मागवलेत. हा पहिल्यांदा मी ट्राय करते की कसा कपडा येतोय, क्वालिटी कसं येते. अगर क्वालिटी चांगली असेल तर मला जे ऑर्डर आहेत त्यांनी अगर सांगितलं तर तो कपडा मागून मला बनवून द्यावा लागेल. आता ज्यांचा आहे मी त्यांना विचारते, हा ह्याचा ड्रेस बनवायचा आहे का. मलाही आवडले, मी माझ्यासाठीही विचार केला होता, पण थोडंसं मला आता हे उन्हाळ्यासाठी थोडंसं हे डाऊट यायला लागलं आहे. बघते आधी मी ट्राय करते. असं अंगावर टाकल्यावर तर मला थोडंसं असं एकदम केकती किंवा पॉलिस्टर आहे तसं हे वाटत नाही, बऱ्यापैकी ठीक आहे, पण प्युअर कॉटन आहे हेही मी तुम्हाला क्लिअर करते. तर चालेल, हा छोटासा व्हिडिओ आहे, पहिल्यांदा मी ट्राय करते. मीशोवरून मागवलेला आहे, कारण सगळे सांगतात की त्याच्यावर खूप रेट कमी असतात, तुम्ही तिकडून मागवा कारण आम्हाला कमी बजेटमध्ये पाहिजे असं म्हणून. तर मी पहिल्यांदा मागवलं आहे. अगर पुढचे चारी पाचशे अजून मागवणार म्हणजे बुक केलं आहे त्याचं हे करतो आणि रिटर्न पॉलिसी आहे, अगर नाही आवडलं तर रिटर्न येणार आहे, त्यामुळे हे केलं आहे. पण ठीक आहे, अडे म्हणजे किमतीच्या मानाने कपडा खरंच खूप छान आहे आणि क्वालिटी छान आहे, पण कधी कधी वेगवेगळं येऊ शकतं आहे. आता मी पहिल्यांदा हे करते, अगर तुम्हाला कोणाला हवं असेल तर लिंक लिंक दिलेली आहे खाली, तर तुम्ही तिथून मागवू शकता आणि तुम्ही स्वतःसाठी ट्राय करू शकता. चालेल, हा छोटासा व्हिडिओ होता, कारण खूप जणांचं चाललंय की मला जे काय ऑर्डर देतात ते तुम्ही मागवून बघा, खूप चांगले असतात, आम्ही स्वतः हे करतो. मी कधीही असा ऑनलाईन कपडा आत्तापर्यंत मागवलेला नाही, जो आहे मी श स्वतः शॉपमध्ये जाते आणि घेते, कारण ती एक खात्री असते आणि प्युअर कॉटन असा. आणि त्या कपड्याची म्हणजे मी इकत आणि क कलमकारी आणि दोन तीन प्रकारचे आणते, ते हाय रेटच असतात हे सांगते. कलमकारी आणि इकत तुम्हाला अडीचशेच्या खाली, म्हणजे मी जिथून घेते तिथं तीच किंमत आहे, म्हणजे दोनशे ते अडीचशेच्या मध्ये असते, त्यामुळे ते आणि हे कंपॅरिझन करू शकत नाही. पण ह्या किमतीच्या मानाने हा कपडा खरंच खूप छान आहे. मी अगर आत्ता हे उन्हाळ्याच्या ह्याच्यासाठी बोल मागवलं होतं, पण हे पावसाळ्या आणि हिवाळ्यासाठी खूप छान आहे. तुम्ही थोडंफार एखादं ट्राय करू शकता. अडीचशे रुपये का खूप जास्त किंमत नाही, मला वाटतं सव्वा दोनशे ते अडीचशेच्या मध्ये आहे. आता किंमत बघूया का आहे, तर मी लिंक देते, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही त्या लिंकवरून घेऊ शकता. त्याच लिंकवरून घेतलं तर तीच क्वालिटी मिळते असं सांगितलं होतं. ज्यांनी मला ही लिंक पाठवली होती मी तिथूनच मागवलं, तर क्वालिटी चांगली निघाली. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी पहिल्यांदा हे केला अशा शॉपिंगचा, तर बघा तुम्ही ट्राय करा, तुम्हाला अगर वाटला चांगला तर तुम्ही हे करा आणि मलाही सांगा. आणि ह्या कपड्याचे जे काही हे होते रिव्ह्यूज होते ते छान होते आणि त-, त्या मानाने हे फक्त माझं कन्फ्युजन झालं की कॉटन आणि हे ह्याच्यामध्ये काय फरक आहे. तर बघा कसा वाटतोय.